काच किती बघ म्हणा. कुत्रा जेवला? चला दरवाजा बंद करतो आणि जेवायला जातो आता, नाही कोंबडी येतात का? आज काय जेवायला? मच्छी आणि काय? हा.
मच्छीच.
ढोमा.
तू खाशील काय? दारू उघडायचा हात धु.
ढोमा आहे ढोमा. आज नाचण्याची भाकरी आणि ढोमा आणि दुसरा काय जाऊला? हा.
भाजी आहे, जाऊ दे जाऊ दे.
ओके. म्याव म्याव सगळे जेवण झाले, त्यांचं खाणं त्या डब्यात असतं आणि त्यांना पाणी.
झाला खाऊन.
उघडू? कोंबडी येते ना पण.
नाही.
यो चायनीज मांजर आहे इथं. चला जेवून मग आम्ही इकडे जाणार आहे. आपण जेवून आहे अडकला म्हणजे गवत कापायला, मग तिकडेच भेटू डायरेक्ट. चला जेवून आराम करू मस्त. आता पारंब्यावर जातोय. हा पंप त्या दिवशी आणलेला तो दादाकडे दिलेला. आई काहीतरी तिकडे सपाट करणार आहे आणि पप्पा गेले पाणी सोडायला. आता इकडे थंड वाटतं ना खाली आलो की लगेच, वरती जरा गरम वाटतं.
गार लागतो.
मस्त एकदम. दगडा धोंड्याची वाट. अरे ऑफिसच्या इथं कुठेतरी माकड आलाय. हा, फोटो आलेला ग्रुपवरती.
आता.
मगाशी बघितला मी. अरे इथं विहिरीवर कोण धुवाय ना वाटतं आला.
येतात.
ते खाली विहीर आहे, थांबा दाखवतो. हा.
येतात कोण कोण म्हणून खाली दगडी बघ.
हो, धडपडा होतं ना. इथं व्हाईट व्हाईट दिसतो, तिथं विहीर आहे. डायरेक्ट पारंब्यावर जातो. हे काय भेटलं? साईलचा पंख. आणि हे बघा डुकराने काय इथे केलेलं आहे.
साईडला.
रात्री यायला पाहिजे शिकारीला. हे काय खायला उकरतात काय ते?
मुलुंडे खालते.
मुरुंट्या खातात आणि आता दिंड मरतील. म्हणजे इथं साईल पण येत असेल रात्री. साईलीवर यायला पाहिजे बारा टाकाय. हा पंख काय करू, टाकून देऊ? इथं घुसल कुणाच्या, मग पॉयझन होईल. अरे इकडे नेटवर्क आलाय, फोन आलाय मला. मस्त जंगलात नाही एकदम. टाकूया गौंदडीत. हे बघ इकडे पण उकरलेलं आहे. डुकरच डुकर आहेत. त्यांना टाकतो, टोचू दे त्यांना. इथून गणपती व्हावायला गेलेलो, गणपती विसर्जन. राख्याचा तू नाही आलेलीस ना तू खाली? हा, मस्त वाटतं एकदम. शेतकरी असं भारी वाटतं ना असं एकदम जंगल.
आता काय नाही ना हो ना, आता काय टाइम आहे, आता काय डायरेक्ट काजू होतील तेच ना. आता काय नाही आंबे बिंबे.
काय
हरड्यांना जायचंय कुठं तर सांग, जाऊ हरड्यांना.
दिसत नाही तुझ्या खाली ते हळदी असले बघा ना.
काय दिसत आहे माझ्या बघितलं, दुसऱ्याचे हरडे चोरायचे किलो किलो नाही, 17 रुपये किलो. इथे एक हरड नाही कुठेतरी, इथे हरडे पडलेले असंच वाटत.
कुठं
हा इथं, हो इथं पण डोकराने उकरलेलं आहे.
इथं खाली आहे.
आता किती दिवसांनी आलं गणपतीच्या नंतर. गणपती पण इकडे खाली नव्हतं आलो. हो का, शिरू आमच्यावरच भुंकतो. अरे येड्या तुला कळतं की नाही? अरे तो माणसं आपल्याच माणसावर भुंकतो. पप्पांनी मोटर चालू केलेली आहे मस्त. पप्पांनी बघा.
त्याची पाच बघ.
हा केळी पण मस्त झालेत. केळी आलेली की नाही?
ते होती गेलं की पाहाल तेवढी.
केळी पण बघा कशी झाली मस्त. आणि ही फोपल लावलेली आहे ना, 1 2 3 हे 4 5 6 आहेत ना, ना नारळ आहे. आणि चहाची पात बघा मस्त झाले, गवती चहा. जाऊ ना तेव्हा सगळ्यांना तो कापून दे, एक एक गुट्टी बांधून दे सगळ्यांना.
हो हो.
नारळ बघ जाशील पातीत याडिया. मस्त नारळ बारीक बारीक. हे आता लावले आहेत काय परत नारळ ना? हा ते मोठे मस्त पसवले.
ते तीन आपल्याला आता.
इकडे या.
आपला तू
त्याची ना यादाच जाते याडा इथं. हो तिकडे नारळ लावले मस्त एकदम. हे झाले. कोकम पण मस्त झाल्या. हा काय बोलतेस?
वांगीचा बी पेरून ठेवायचं
कुठं? अगं तिथेच कुठं टाकतेस?
मग मोठ्या खऱ्या करा.
अरे तिथे लांब कुठे रे टाक, तिथे पाणीच नसेल जात तर कसं राखणार बाप्पा?
पाणी टाकू.
वांगीचा बी पेरते इथे, वरतीच पेरते, इथे वरतीच टाकते. हा काय लावलेला झाड कसला? हा
कोकमच आहे.
अरे कोकम आहे काय ती?
हो.
कोकमीचा सोडून दुसराच झाड जगलाय. अरे डिंगले किती चढलेत पायावरती.
कायची कुटकी लावली असेल ती असेल.
हे बघ ती कुटकी जगली. कोकम हाय हे जिराफ ते शाप. अशी चढू काय तुला? नाही येरपट. नारळ मस्त झाले माड. काजू पण केवढे मस्त भवारले सगळे. असं मांडव बनवलेलं आहे मस्त बसायला. ताई साफ करेल आता. मग पिकाव बिकाव घेऊन यायचा, प्लेनच केला असता ना. हा का खाली पाणी सोडलं हे, खाली काही दिसतच नाही.
मातीच खाली आहे ना व. हा
आधी दिसायचे तरी छोटे छोटे, आता एवढे मोठे काजू झालेत ना. हो खालपर्यंत
पातेला पेटायला वाढला.
माडाचा एक टोक दिसतोय.
मस्त झाले आता काजू. मोहर पण आलं प्रत्येकाला आता. मस्त सगळं हिरवागार. त्याला पाहिजे म्हणून सगळं पेटवून टाकलेलं आहे बघ.
वर केलाय सगळं.
काय नाही.
तो पंप आहे ना, लगेच काढीन पाईप.
कसला पंप? आईने बघा पेटवला मस्त, कुत्रा झोपलाय.
तिथला पाईप आहे, लगेच पाणी सोडीन.
पप्पाने काय बोलतात त्याला, सपोर्टसाठी दांडके आणलेत. बघ इकडे लावलेत बघा सपोर्ट. काय काय झाडं ना कमी पडतात, छोटे झाडं तिकडून जंगलात आणले पप्पाने आणि मग इथून घेतले मी. मग टाकीचं पाणी मोटर चालूच आहे ना पप्पा? बंद करायला पाहिजे ती ना. मग मजबूत कुठली बघा ह्याच्यातली. मी खाली टेकवतो, मग तुम्ही घ्या ती. तो पप्पा लावतो तशी. हो घ्या अलगद काढून. शॉर्टकट परत उचला. पप्पांच्या मागं मागं चला. तेव्हा फांद्या खाली जशा आल्या. छोटी पडेल ना?
असं देव छोटी आहे काय? छोटी असं.
ह्या डेलक्या बोलाय छोट्या होतील. इकडे पुढे बघा. असं सपोर्ट, फुल सपोर्ट. हा इथं लावा. असं एकदम ढगात गेले पाहिजे झाडं.
नाही.
हे घ्या जरा. एकदम मोठीच लावा आणि ती छोटी काढून टाका. हां ती छोटी काढून टाका. दगड लावा पाहिजे तिथे. हाय बघा सटकतं. उलटी करा नाही ते तिला काढा ती आणि उलटी करा, मग टेकूर बरोबर राहील.
नाही, दगड आहे इथं.
उलटी केली तर मजबूत राहील ना. ठीक आहे. हां बस चला. हे बारक्या कुठे लावतो? ह्याला
ती एक फिरली तिला.
कुठं? हां ती तिथे पुरेल काय? पुरेल काय म्हटलं.
कशाला लावतो? हां हां, मग आता आपण लावतोय भेंडी. बस, पण ती फांदीच वाकडी झाली बाबा. नाही जाईल ती आता. आता नंतर पाण्यात त्याची उन्हाच्या इकडून वरती जाते तशी सूर्यप्रकाशाच्या ह्याला. बस ना. हा, पण जर अजून मोठी आणलं भेंडी, माझी छोटी पडली. ह्याला ह्याला बारकीशी लावा. ही बारकी आहे ना आणलेली, कुठे गेली? ही बघा पडली इथं. थांबा, ठीक आहे.
नाही, नाही.
तर त्यांना प्रॅक्टिस आहे. हां हां, ती वाकडी होईल ना. हे बघा,
हे बालाजी हाडणार.
तो मेन कॉक बंद करा बाप्पा, तो मेन कॉक. पण इथनं येईल ना, इथून पण.
हा, एवढा पाहिजे पण नाही येणार ना, इकडे नाही येणार.
तिथे आईला चिखल करायचे, मग तरी पण उडेल ना.
इथपर्यंत इथपर्यंत
बघूया, हा पण उडणार. पिशवी काढ जरा, बघूया. पिशवी फाटी.
नाही होणार, तिथनं नाही उडत तर ते.
नाही म्हणणार, नाही म्हणणार, बाहेर नाही.
हा इथंच फवारा होतोय. <laughs> जवळ एक पण नाही. मस्त संध्याकाळ झाली आता.
अर्धा ते हे काय ते तिथल्या तिथंच गेलं सगळं.
यावं आम्ही आता. तुमचं तुझं तुमचं पाणी आता पहिले टेस्ट नाही येत नाही एकदम.
साफ करायला पाहिजे.
पहिलं कसं पोर येत एकदम, लांबनं दिसायचं एकदम.
हा फवारतोय बघा मस्त एकदम माडांना, तिथपर्यंत टोकापर्यंत माड आहे.
एक बालदी पाण्यात नाही खूप मारले ना, मग मारले ना.
आई घालते. हां, इथं आईने मगाशी काय, हां
वांग्याचं बी पेरलंय.
गोंडे गोंडे आणि काय वांगी पेरले तिथं.
मग वांगी पेरलंय.
बेडूक झालेत, बेडकं झालेत.
कुठं?
तो काय विहिरीत आहे, तो तिकडे गेला खाली.
हो, एक आहे.
संध्याकाळ झाली की सगळे कोंबडी बघा घरी येतात कसे. त्यांना पण कळतं संध्याकाळ झाली आपल्या घरात तेव्हा. तेव्हा आई आता खाणं टाकेल त्यांना. अरे अरे खरं,
ये ये.
म्हणजे ती अशीच वरतीच राहते आई, ती वरतीच राहते.
हम्म मग काय ते बघ.
ये.
ती तिच्या घरात गेली. आई बारके बारके पिल्ल्यांना आता टाकेल आतमध्ये. वरची वर ही नाही, काळीवाली वरतीच हारते. बघ, आली दुसरी. सगळे आले, पप्पा आले. आता जेवण वगैरे झालं आणि लाईटच गेली आमच्याकडे. हा बघा, हा बल्ब लावलाय जो चार्जिंगवाले आता बल्ब येतात. आई आता झोपणार मस्त, पप्पा बाहेर आहेत. चला बाय बाय, गुड नाईट. आज मस्त जेवायला आमलेट वगैरे होता मस्त. चला झोपतो, गुड नाईट. भेटू आता उद्या तिसऱ्या दिवसाला.